नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 40 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. नेक्स्ट मी डायरेक्टली सेल्फपाथ लर्निंगला जातोय, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, रेडीमेड टेम्पलेट शोधण्यासाठी योग्य URL तुम्हाला निवडायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला पहिल्या नंबरचा ऑप्शन चूज करायचा आहे, निवडायचा आहे. आपल्या प्रेझेंटेशनमध्ये शेप इन्सर्ट करू शकत नाही, आपण करू शकतो, म्हणून याचं उत्तर आपल्याला चूक द्यायचं आहे. आपण प्रेझेंटेशन रिकाम्या जागेने एक्सटेन्शनमध्ये सेव्ह करू शकतो. PPTX आपल्याला याचं हे द्यायचं आहे, म्हणजे ऑप्शन बी आपल्याला निवडायचं आहे. डॉक्युमेंट डाउनलोड करू शकत नाही, आपण डॉक्युमेंट डाउनलोड करू शकतो, म्हणजे याचं आन्सर आपल्याला चूक द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण सेल्फपाथ लर्निंग कंप्लीट केलं 40 नंबरच्या सेशनचं. आपण आता नॉलेज चेकला जातोय, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. नॉलेज चेकचे 5 प्रश्न. जटिल माहिती चटकन व सुलभपणे सादर करण्याच्या हेतूने माहिती, डेटा, ज्ञान याची ग्राफिकच्या व्हिज्युअल रिप्रेझेंटेशनच्या माध्यमातून केलेली प्रस्तुती म्हणजे रिकामे पोस्टर्स. म्हणजे आपल्याला इन्फोग्राफिक्स असं निवडायचं आहे, त्यावरती टॅप करायचं आहे. मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंट टेम्पलेट पाहण्यासाठी तुम्ही कुठल्या आयकॉनवर क्लिक केलं पाहिजे, तर या ठिकाणी आपल्याला पॉवर पॉईंटवरती क्लिक केलं पाहिजे. पुढीलपैकी कोणता पर्याय इन्फोग्राफिक पोस्टर दाखवतोय, तर या ठिकाणी 2 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. मेनू बारच्या रिकाम्या जागा टॅब खाली तुम्हाला स्मार्ट आर्ट ऑप्शन आढळतं, तर या ठिकाणी तुम्हाला इन्सर्ट टॅबवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही एक इमेज सिलेक्ट केली की त्याला ॲनिमेशन इफेक्ट अप्लाय करू इच्छिता, तुम्ही ते कसं करणार, तर या ठिकाणी पर्याय आपल्याला एकच निवडायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण नॉलेज चेकचे 5 प्रश्न सॉल्व्ह केले. गायडेड do it your सेल्फला आपण जातोय महत्त्वाच्या विषयाकडं. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड क्रमांक 1 सिलेक्ट करायची आहे आणि त्याची विड्थ आणि हाईट आपल्याला चेंज करायची प्रेझेंटेशनची. मग त्यासाठी कुठे जायचं आपल्याला, तर आपल्याला पहिले डिझाईनला जायचं आहे. डिझाईनला गेल्याच्या नंतर कस्टमाइज नावाच्या ग्रुपला स्लाइड साईजला, कस्टम स्लाइड साईजला या ऑप्शनवरती तुम्हाला यायचं आहे. त्यानंतर इथं विड्थ आणि हाईट तुम्हाला दिसेल. तर पहिले आपण विड्थचा जो नंबर आहे तो निवडू. इथं आपल्याला 22.1 असं टाईप करायचं आहे आणि खाली हाईटमध्ये, हाईट म्हणजे उंची, आणि त्या प्रेझेंटेशनची जी उंची आपल्याला घ्यायची आहे तर ती 26.6 एवढी घ्यायची आहे. हाईट आणि विड्थ दोन्ही कशा बदलायच्या आहेत तर कस्टम स्लाइडच्या माध्यमातून आपल्या लक्षात आलंय. त्यानंतर आपल्याला मॅक्झिमाइज नावाचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. 2 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय, गायडेड do it your सेल्फच्या. दाखवण्यात आलेल्या प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड क्रमांक 2 ला गॅलरी नावाची थीम आपल्याला अप्लाय करायची आहे. थीम अप्लाय करण्यासाठी आपल्याला डिझाईनला जावं लागतं. डिझाईनला गेल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला थीमच्या मोर ऑप्शनवरती यावं लागतं. या ठिकाणी तुम्हाला गॅलरी नावाची थीम्स 3 नंबरला मिळेल. एक ऑफिस नावाची थीम आहे पहिल्या नंबरची, दुसऱ्या नंबरची थीम्स ही फॅसेट नावाची आहे आणि तिसऱ्या नंबरची जी थीम्स आहे ती गॅलरी नावाची. गॅलरी नावाची थीम्स आपल्याला निवडायची आहे. 2 नंबरची स्लाइड निवडायची आहे आणि गॅलरी नावाची थीम्स आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे.
3 नंबरचा प्रश्नाकडे आपण आता जातोय. दाखवण्यात आलेल्या प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड क्रमांक 3 मध्ये एक टेबल दिलाय, तो टेबल सिलेक्ट करायचा आहे आणि शेडिंग कलरच्या माध्यमातून त्याला रेड कलर आपल्याला अप्लाय करायचा आहे. तर 3 नंबरची स्लाइड आपण घेतोय, निवडतोय. 3 नंबरच्या स्लाइडवर आपण पहिले जातोय. यामध्ये एक जो टेबल दिलाय त्याला असं सिलेक्ट करायचं आहे. नेक्स्ट डिझाईनला जायचंय, शेडिंगला यायचंय आणि या ठिकाणी आपल्याला रेड कलर त्या ठिकाणी निवडायचा आहे. ज्या ठिकाणी रेड कलर असेल तो रेड कलर आपल्याला निवडायचा आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. 5 नंबरचा प्रश्न आहे, blank power point presentation open करायचं आहे. स्लाइडची साईज स्टँडर्ड 4:3 एवढी करायची आहे. मग पहिले आपण W ला जाऊ, सॉरी पॉवर पॉईंट PPT आपल्याला ओपन करायचं आहे. पॉवर पॉईंटला आपल्याला जायचं आहे. पॉवर पॉईंटला गेल्याच्या नंतर आपल्याला ब्लँक प्रेझेंटेशनवरती टॅप करायचं आहे. ब्लँक प्रेझेंटेशनला टॅप केल्याच्या नंतर याला आपण मॅक्झिमाइज करून घेऊ. या ठिकाणी स्लाइडला आपल्याला जायचं आहे. साईजला जाण्यासाठी डिझाईनला गेल्याच्या नंतर स्लाइड साईज स्टँडर्ड 4:3 असं आपल्याला निवडायचं आहे आणि त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 5, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड क्रमांक 4 सिलेक्ट करायचं आहे आणि त्याला ग्रीन कलर अप्लाय करायचा आहे फॉर्मॅट बॅकग्राऊंडच्या माध्यमातून. आता आपण जर बघितलं तर अगोदरच्या सेशनमध्ये आपण 4 नंबरची स्लाइड्स आणि याच्या अगोदर आपण डिझाईनला गेलो होतो. फॉर्मॅट बॅकग्राऊंडला क्लिक करून या ठिकाणी जो कलर निवडला होता तो ग्रीन ॲसेंट आणि 80% वाला तो कलर आपण निवडला होता. इथं आपल्याला फक्त ओनली ग्रीन करायचं आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण 40 नंबरच्या सेशनमधलं guided do it yourself समजून घेतलंय. सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय. पहिला प्रश्न आहे, MS power point हे वर्गात साहित्य सादर करण्यासाठी विद्यार्थ्यांना शिकण्यास प्रोत्साहन देण्यासाठी एक प्रभावी साधन असू शकतं. तर MS power point मधील इन्फोग्राफिक पोस्टर म्हणून सर्च बारमध्ये टेम्पलेट शोधायचं आहे. पहिले टेम्पलेटला टॅप करायचं आहे आणि खालचं सेकंड लास्ट जे टेम्पलेट आहे ते निवडायचं आहे आणि क्रिएट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नंबर 2, बोल्ड मजकूर टायग्राफिक पदानुक्रम स्थापित करू शकतो जो माहितीचे साक्षेप रँकिंग दर्शवतो, म्हणून निवडलेल्या मजकुराला बोल्ड लागू करायचं आहे. व्हाय ड्रिंक मोर वॉटर्स याला आपल्याला बोल्ड करायचं आहे. शेवटच्या विषयाकडे आपण जातोय, सेशन कम्प्लिशन टेस्ट नावाकडं. सेशन कम्प्लिशनला टॅप आपल्याला करायचं आहे आणि त्या ठिकाणी स्टार्ट करायचं आहे. पहिला प्रश्न आहे, फ्लॅश मेमरी कार्ड्स क्रेडिट कार्डच्या आकाराच्या घन स्वरूपातील संग्रह करण्याचे डिव्हायसेस आहेत ज्याचा वापर मोबाईल फोन्स आणि GPS navigation system सारख्या वहनीय डिव्हायसेसमध्ये मोठ्या प्रमाणावर होतो. याचं उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. USB drives flash drives म्हणून देखील ओळखलं जातं, याचंही उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. USB drives magnet drives म्हणून देखील ओळखलं जातं, याचं उत्तर आपल्याला चूक द्यायचं आहे. स्मार्टफोन यासारखी कोणत्या स्टोरेजची टेक्नॉलॉजी वापर करतात, तर या ठिकाणी फ्लॅश मेमरी कार्डचा वापर त्या ठिकाणी ते करत असतात. अशा पद्धतीनं 40 नंबरचं सेशन्स आपण सेल्फपाथ लर्निंग पासून तर सेशन कम्प्लिशन पर्यंत समजून घेतलंय. परत पुन्हा आपण भेटू 41 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.